ऐका यमाई देवीची कीर्ती, लई शोभून दिसते मूर्ती. ऐका यमाई देवीची कीर्ती, लई शोभून दिसते मूर्ती. रेणुका मातेचं रूप यमाई, रेणुका मातेचं रूप यमाई, कशी आली ही कन्हेर सरला. ए ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा. ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा.
ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा. ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा.
दास देवीचे कान्होजी भक्त रात्रंदिवस सेवा करीत, त्यांच्या होते एक मनात देवी आणावी या गावात. माहूरगडच्या रेणुकेचा, माहूरगडच्या रेणुकेचा भक्तीचा छंद सारा. ए ऐका भक्तनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा. ऐका भक्तनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा.
ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा. ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा.
सेवा भक्तांची रुजू झाली, देवी त्यांना प्रसन्न झाली. तुमच्या गावी येईन म्हणाली, पण अट तिने घातली. मागे वळून पाहायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही, असा देवीचा महिमा न्यारा. ए ऐका भक्तनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा. ऐका भक्तनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा.
ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा. ऐका भक्तांनो तुम्ही जरा देवीचा महिमा खरा खरा.
माता रेणुकेची अट त्यांनी मान्य केली. भक्त कान्होजी पुढे चालू लागले. माय रेणुकेचे नामस्मरण मुखाने घेत कान्होजी घनदाट अरण्यातून पाऊल वाटेने चालू लागले. चालत असताना देवी त्यांच्या पाठोपाठ चालू लागली. देवीच्या नुपुरांचा आवाज कानी येत होता. त्याच आधारावर देवी आपल्याबरोबर खरोखर येत आहे याचा कान्होजी भक्ताला आनंद झाला होता. एक ओढा ओलांडत असताना देवीचं पाऊल पाण्यात पडलं आणि अचानक कानी येणारा नुपुरांचा आवाज बंद झाला. कान्होजींना काही सुचेना, मागे वळून पाहण्याचा मोह आवरेना.
आणि पाहिल्यानंतर माता रेणुकेची अट मोडेल अशी त्यांच्या मनाची द्विधा अवस्था निर्माण झाली. त्याच जागेवर उभे राहून देवीच्या नुपुरांचा नादाचा कानोसा घेऊ लागले. पण आवाज येत नाही हे पाहून त्यांनी मागे वळून पाहिलं. त्यांच्या मागे येणारी रेणुका माता पाण्यात उभी होती आणि मागे वळून पाहताच ती रेणुका माता जागेवर गुप्त झाली. माता रेणुका तर गुप्त झाली, तिने घातलेली अट आपण मोडली ही चूक त्यांच्या लक्षात आली होती. आणि ते माता रेणुकेला विनवू लागले, आळू लागले, हे माई, हे माई, हे माई, तुम्हाला दर्शन दे, मला सोडून जाऊ नकोस.
कान्होजी, ए कान्होजी, मी तुझ्या मागोमाग चालत होते, पण तू अट मोडलीस. हीच जागा आता मला प्रिय आहे. भक्तांना दर्शन देण्यासाठी मी याच जागेवर स्थापन होणार आहे आणि याच जागेवरून मी माझ्या प्रियांना भेट देणार आहे आणि प्रिय भक्तांच्या संकटांना धावून जाणार आहे.
अशा प्रकारे यमाई देवीनं त्या ठिकाणी आपलं ठाणं मांडलं आणि कान्होजी भक्त माहूरगडला न जाता त्याच ठिकाणी यमाई देवीची पूजा करू लागली. त्यांनी माता रेणुकेला गुप्त होताना हे माई, हे माई ही विनवणी केल्यामुळं माता रेणुकेचं नाव यमाई पडलं. आणि अशा प्रकारे त्या यमाई देवीची त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि त्याच ठिकाणी कनेरसर गाव वसलं. आई यमाईमुळं कनेरसर गाव आज या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे.
देवी आली कन्हेर सरला, पावली भोळ्या भक्ताला. प्रिय भक्त कान्होजी ठरला, त्यांच्यासाठी हा अवतार धरिला. यमाई नावान भक्तांच्या प्रेमान, यमाई नावान भक्तांच्या प्रेमान थांबली कन्हेर सरला. ए ध्यानी ठेवा तुम्ही जरा देवीचा महिमा असा खरा. ध्यानी ठेवा तुम्ही जरा देवीचा महिमा असा खरा.
ध्यानी ठेवा तुम्ही जरा देवीचा महिमा असा खरा. ध्यानी ठेवा तुम्ही जरा देवीचा महिमा असा खरा. ध्यानी ठेवा तुम्ही जरा देवीचा महिमा असा खरा. ध्यानी ठेवा तुम्ही जरा देवीचा महिमा असा खरा.